जे मराठा आंदोलन चाललंय आणि रावसाहेब दानवे पाटील हे स्वतः त्या स्टेजवर जाऊन आलेले आहेत, समजावून आलेले आहेत आंदोलकांना की तुम्ही न्यायोचित मार्गाने पुढे चला म्हणून. आता थेट भूमिका काय घेतली जाते मराठा आरक्षण आंदोलकांकडून की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मतदान करायचं नाही, शिंदेच्या आणि प्रसंगी शरद पवारांच्या उमेदवारांना मतदान करायचं. अशा प्रकारची आरक्षण आंदोलनं, मराठ्यांची आंदोलनं असू शकतात का?
अहो साहेब, आम्ही शेतकरी आंदोलन पाहिलं, त्याही टायमाला भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका असं त्या नेत्यांनी सांगितलं. आम्ही अण्णा हजारेचं आंदोलन पाहिलं, त्याही टायमाला सूर आमच्या विरोधात होता. कोणी आंदोलन करते आपल्या स्टेजवरून एखाद्या पक्षाला मतदान करू नका असं काय आपण पहिल्यांदा ऐकतोय का? शरद पवारने सुद्धा त्यांच्या स्टेजवरून सांगितलं की भाजपाला मतदान करू नका. राहुल गांधीने सांगितलं त्यांच्या स्टेजवरून भाजपाला मतदान करू नका. म्हणून काय भाजपाला मतदान नाही केलं का लोकांना? आता हे आंदोलनाचे नेते जर आपल्या स्टेजवरून असं म्हणत असतील की भाजपाला मतदान करू नका, प्रश्न मतदाराचा आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं का नाही करायचं. मी जरी भोकरदन तालुक्याचा प्रतिनिधी आणि जालन्याचा लोकसभेचा खासदार होतो, मी एखादं आव्हान केलं तर त्या काय आव्हानाला सारे लोक प्रतिसाद देत असतात का?
जी.
आपला आपला विचार प्रवाह आहे, विचारानं बांधलेले लोक आहेत. ज्याला जो विचार पटला तो लोक सगळ्यांचा ऐकतात आणि आपल्याला स्वतःला जे पटलं ते करतात.